आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
आमदार विश्वजीत कदम यांच्या वाढदिवसानिमित्त फुल पिच टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत पतंगराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त kavathemahankal शहरात भव्य फुल पिच टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून प्रथम क्रमांकासाठी तब्बल 71,099 रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. तर द्वितीय क्रमांकासाठी 41,099 रुपयांचे बक्षीस देण्यात येणार आहे. तर तृतीय क्रमांकासाठी 21,099 रुपयांचे, तर चतुर्थ क्रमांकासाठी 15,099 रुपयांचे बक्षीस देण्यात येणार आहे. स्पर्धकांनी 3 फेब्रुवारी अखेर आपले संघ नोंद करावेत असे आवाहन युवा नेते उदय भैया शिंदे यांनी केले आहे. माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत पतंगराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त kavathemahankal शहरातील श्री महांकाली सहकारी साखर कारखाना ग्राउंडवर 5 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारीपर्यंत स्पर्धा घेण्यात येणार आहेत. स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the series यासाठी सायकल भेट देण्यात येणार आहे. बेस्ट बॅट्समनसाठी स्मार्ट वॉच देण्यात येणार आहे. तर बेस्ट बॉलर टुर्नामेंट यासाठी स्पोर्ट्स शूज देण्यात येणार आहे. तर मॅन ऑफ the match प्रत्येक सामन्यासाठी बक्षीस देण्यात येणार आहे. संघ नोंदणीसाठी अविनाश वाघमारे व सतीश नाईक यांना संपर्क करण्याचे आवाहन विश्वजीत युथ फाउंडेशन व उदय भैया शिंदे मित्र परिवार kavathemahankal यांच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.